आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. श्री महावीर ग्रामीण सहकारी बिगर शेती पतसंस्था मर्यादित कोथळी शाखा बुबनाळ येथे पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन ध्वजारोहण कार्यक्रम नाभिराज बसलिंगा कबाडे वृत्तपत्र विक्रेते बुबनाळ यांच्या हस्ते संपन्न. सन एकोणीसशे बासष्ट पासून आपल्या बुबनाळ पंचक्रोशीत अगदी प्रामाणिकपणे वृत्तपत्र पोहोच करण्याची सेवा करत आहेत. ज्यावेळी जुन्या काळात दळणवळणाची साधने उपलब्ध नसतानाही आपली सेवा अगदी चोख बजावत, तीही सायकलवरून. पावसाळ्यामध्ये नृसेवाडी औरवाड पूल ज्यावेळी बंद व्हायचा त्यावेळेस नावेतून इतकेच नव्हे तर जास्त पाण्याच्या प्रवाहात ज्यावेळी नाव बंद असायची त्यावेळेस सायकलवरून कागवाड मार्गे बुबनाळपर्यंत प्रवास करून आपल्या गावच्या लोकांच्या घरोघरी वृत्तपत्र पोहोचवून आपल्या व्यवसायात असणारा प्रामाणिकपणा आणि लोकांप्रती असणारी आस्था सिद्ध केलात. त्यांच्या याच प्रामाणिक कार्याची एक छोटीशी पोचपावती म्हणून श्री महावीर ग्रामीण सहकारी बिगर शेती पतसंस्था मर्यादित कोथळी शाखा बुबनाळ या संस्थेची दिनांक पंधरा ऑगस्ट रोजीचे झेंडावंदन त्यांच्या हस्ते करण्यात आले. जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.